हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज मी मस्तपैकी कांदे भजे बनवले आहेत आणि एकदम सर्वात सोपे, पटकन. जर समजा मूड झाला आज आपल्याला कांदे भजे आणि चहा प्यायचा आहे तर पटकन होणारे कांदे भजे ते मी करून दाखवलेत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतले आहे. एकदम मस्त असे बारीक करून घ्यायचे कांदे. ते आता मी सर्व बाउलमध्ये टाकून घेते कांदे. तुम्हाला हवा असेल तर लांबके लांबके पण कांदे कापू शकता. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट चवीनुसार टाकून घेऊ. मी याच्यामध्ये हळद टाकणार नाही. हळद टाकल्याच्या नंतर थोडासा लालसर कलर येतो. आता यामध्ये थोडासा ओवा चोळून टाकलाय, अंदाजे छोटा चमचा आहे. आता यामध्ये मी 1.5 वाटी बेसन पीठ टाकून घेते. आज मस्तपैकी मी भज्जे करणार आहे, जे आपल्याला गाड्यावर भेटतात तशा प्रकारे भज्जे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे बेसन पीठ व्यवस्थित आता मी मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. यामध्ये मी सोडा अजिबात वापरणार नाही, तरी पण भज्जे मस्त फुगणार आहेत आणि बाहेरच्यासारखे एकदम छान कुरकुरीत होणार आहेत. यामध्ये मी थोडंसं 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतले. यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकल्यामुळे भज्जे व्यवस्थित असे त्याच्यामध्ये आपण सोडा घातलो त्याप्रमाणे फुगतात पण, आणि जास्त वेळ जर तळून घेतले तर मस्त कुरकुरीत होतात. त्यामुळे मी अजिबात सोडा वापरणार नाही. आता आपले पीठ 10 मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. 10 ते 15 मिनिटं झाले की आपण भज्जे करायला घेऊया. 15 ते 20 मिनिटं झाले आणि कढईतील तेल पण आता तापत आलेलं आहे. आता त्यामध्ये आपण भज्जे सोडून घेऊया. असा मस्तपैकी मूड जर झाला तर असे पटकन भज्जे होतात. पटकन 2 कांदे कट करायचे, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचं, सोडा न घालता त्यामध्ये गव्हाचं पीठ थोडंसं टाकायचं 2 चमचे. बघा भज्जे किती सुंदर होतात कुरकुरीत आणि आपल्याला सोड्याचा पण त्रास होणार नाही. अशा प्रकारे चमच्यानं थोडे थोडे पीठ टाकून भज्जे सोडून घ्यायचे.
पण तेल असं छान असं गरम होऊ द्यायचं. जर समजा तेल जर गरम नाही झालं तर भज्जे आपले खाली चिटकणार, त्यामुळे तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, मगच भज्जे सोडून घ्यायचे. आणि तेल जर कडक गरम झालं ना, नंतर गॅस बारीक करून द्यायचा, नाहीतर कडक तेलामध्ये गॅस फास्टवर जर भज्जे सोडलात तर भज्जे डायरेक्ट आपले करपून जातात. त्यामुळे गॅस फास्ट करून कधीच भज्जे सोडून द्यायचे नाहीत. एकदम कडक तेल करून गॅस एकदम बारीक करायचा आणि मग भज्जे सोडायला घ्यायचे. ही जर टीप वापरली तर मस्तपैकी भज्जे असे मस्त सोनेरी कलर येईपर्यंत मस्त तळता येतात. नाहीतर जास्त तेल जर कडक असलं तर तुम्ही भज्जे सोडल्या सोडल्या एकदम काळे भज्जे होतात. तुम्ही बघू शकता मी आता भज्जे खालचे पलटी करते. तेलामध्ये मी जे भज्जे सोडले होते तर खाली अजिबात चिटकले नाहीत. असं का बरं? कारण की तेल चांगलं कडक गरम होतं, पण कडक गरम झाल्याच्या नंतर गॅस मी सिमवर केला आणि मग भज्जे सोडले, त्यामुळे भज्जे पण करपले नाहीत. अशा प्रकारे जर भज्जे केलात ना, मस्त असे भज्जे तयार होतात. एकदम तांबूस असा कलर येतो आणि भज्जे टेस्टला पण खूप सुंदर लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, रेसिपी खूप सोपी आणि साधी आहे. आता माझे भज्जे थोडे थोडे तळत आलेत व्यवस्थित. बाहेर मस्त असा पाऊस चालू होता, मग माझा मूड झाला थोडेसे भज्जे करावे म्हणून म्हणलं तुम्हाला पण रेसिपी टाकावी, म्हणजे तुम्ही पण मस्त तुमचा मूड बनवताल आणि मस्तपैकी चहा आणि भज्जे खायला घेचाल. असे सोनेरी कलर आला की भज्जे काढून घ्यायचं आहे, कारण की बाहेर भज्जे काढल्याच्या नंतर परत थोडंसं तळण्याची प्रोसेस होतच राहते आणि थोडंसं आणखीन तांबूस कलर होतो भज्याचा. तुम्ही बघू शकता आता मी कढईतून भज्जे काढताना कसा कलर आहे आणि थोड्या वेळानं बाहेर आता प्लेटमध्ये सर्व करीन त्यावेळेस कसा कलर होतो बघा. बघा भज्याचा कलर चेंज झालाय. मस्तपैकी आपले भज्जे तयार झाले आहेत. साईडला मस्त चहा ठेवला होता मी, मस्त गरमागरम भज्जे आणि चहा मस्त पिऊन घेऊया. आणि तुम्ही कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्तपैकी खात राहा. Thank you.